आपला दवाखाना घोटाळा प्रकरण भीम आर्मीने फैजपूर प्रांत अधिकाऱ्यांना दिले निवेदन एस आय टी चौकशीची मागणी जळगाव जिल्ह्यातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि वर्धनी केंद्र शहरी आरोग्य योजना यामध्ये झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आज भीम आर्मी भारत एकता मिशन तर्फे फैजपूर प्रांत अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भाईकर यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करून एसआयटी विशेष तपास पथक मार्फत चौकशी करण्यात यावी अशी ठाम मागणी करण्यात आली भीम निवेदनात नमूद करण्यात आले की वित्त आयोगाच्या माध्यमातून प्राप्त झालेला निधी जनतेच्या आरोग्यासाठी वापरण्याऐवजी अपहार करण्यात आला असून या भायकर यांची भूमिका संशयास्पद आहे दिनांक पंधरा जुलै रोजी आयोजित पत्रकार परिषदेमध्येही या घोटाळ्याचा सविस्तर तपशील उघड करण्यात आला होता मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही याकडे भीम आर्मीने प्रशासनाचे लक्ष वेधले भीम आर्मीने स्पष्ट इशारा दिला की जर चौदा ऑगस्ट पर्यंत कारवाई झाली नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि या आंदोलनादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील असेही निवेदनात म्हटले आहे या निवेदनाप्रसंगी भीम आर्मीचे रावेर तालुका अध्यक्ष राहुल भाऊ निंभोरे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राहुल जयकर तालुका उपाध्यक्ष जुम्मा तडवी जिल्हा संगणक हेमराज तायडे संतोष तायडे अविनाश लहासे व मुकद्दर तडवी मोसिम तडवी आदी उपस्थित होते आज आमचा विषय असा होता की बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जळगाव जिल्ह्यामध्ये पंचवीस दवाखाने आहेत की ते दवाखाने फक्त कागदपत्रे आहेत पण अद्याप त्या दवाखान्यामध्ये कोणतेही प्रकारची हालचाल व कोणत्याही प्रकारची सुविधा नागरिकांना मिळत नाहीयेत याच्या संदर्भात मान्य आमचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ सपकडे यांनी येत्या पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेतलेली होती आणि पत्रकार परिषदेमध्ये पुराव्यानेशी आरोप केलेले होते सचिन भायेकर म्हणून आहेत जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यावरती आरोप केले होते की यांच्यावरती यासाठी ये चौकशी मार्फत कारवाई झाली पाहिजे पण अद्यापही कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहेत आम्ही जळगाव जिल्ह्याच्या वतीने बी आर्मीच्या वतीने जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण प्रांत कार्यालयामध्ये भीम आर्मीच्या वतीने निवेदन देतो आहे की या सचिन भायकर वरती यासाठी चौकशी मार्फत कारवाई झाली पाहिजे व त्याचं तात्काळ निलंबन केलं पाहिजे कोणत्याही प्रकारची जर कारवाई नाही झाली तर आम्ही येत्या पंधरा ऑगस्ट रोजी प्रांत कार्यालयाच्या बाहेर भीम आर्मी या संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करणार आहे या संदर्भात आम्ही प्रांत अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज गायकवाड चोपडा जळगाव